नेपाळ परिस्थितीवर विरोधकांवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जोरदार प्रहार राहुल गांधींचं वक्तव्य देशद्रोही असल्याचा आरोप करत त्यांनी मोदींच्या नेतृत्वाखाली देश आर्थिक महासत्ता बनत असल्याचं सांगितलं तसंच ठाणेकरांसाठी आनंदाची बातमी बावीस तारखेला ठाणे मेट्रोचा ट्रायल रन होणार असल्याचं त्यांनी सांगितलं एकनाथ शिंदे नेमकं काय म्हणाले पाहूयात नेपाळमध्ये परिस्थिती सुरू आहे त्याचप्रमाणे विरोधक आता आता नरेटिव्ह प्रसरवायचा प्रयत्न करतात जेनजीने ज्याप्रमाणे त्या ठिकाणी हे केलं त्याचप्रमाणे आता भारतात देखील अशा प्रकारे परिस्थिती निर्माण होऊ शकते असं तर राहुल गांधी देखील इथल्या ती नवीन पिढी आहे त्या पिढीला सांगायला खरं म्हणजे हा देशद्रोह आहे आणि हे देशद्रोही वक्तव्य आहे नेपाळप्रमाणे काय जेनजी काय म्हणाले जेनजी झेन जी म्हणजे तो यूथ तरुण तसा भारतामध्ये तशी परिस्थिती उद्भवेल अशा प्रकारचं वक्तव्य राहुल गांधीने केलं असेल तर ते अतिशय दुर्दैवी आहे आणि देशविरोधी आहे आणि हा देशद्रोह आहे कारण खऱ्या अर्थाने आपल्या लोकशाही जी आपली प्रगल्भ लोकशाही आपली आहे आणि भारताची लोकशाही समृद्ध आहे भार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि त्या घटनेवर आधारित आपला देशाचा कारभार चालतो लोकशाही मार्गाने आपला कारभार चालतो आणि त्यामुळे अशा प्रकारचं वक्तव्य करून एक प्रकारे चिथावणी देण्याचं काम किंबहुना देशामध्ये अराजकता पसरवण्याचं काम हे राहुल गांधी करत असतील तर हे निंदाजनक आहे आणि त्याची मी निंदा करतो त्याचा मी निषेध करतो आणि त्याचबरोबर त्यांना आता कळलेलं आहे की लोकशाही मार्गाने आपण निवडणुकांच्या माध्यमातून आपण जिंकू शकत नाही कारण या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी अकरा वर्षामध्ये या देशाला एक एवढ्या उंचीवर घेऊन गेलेत देश आर्थिक महासत्तेकडे चाललेला आहे देशाची अर्थव्यवस्था मजबूत झालेली आहे या आपल्या भारत देशाचं नाव जगभरामध्ये आदराने घेतलं जातं केवळ मोदीजींच्यामुळे आणि ही जेलसी आहे आणि त्यामुळे त्यांना आता वाटत असेल की लोकशाही मार्गाने आपण सत्ता सत्तेवर येऊ शकत नाही आणि म्हणून अशा प्रकारची स्वप्नं ते पाहतायत खरं म्हणजे हे दुर्दैव आहे आणि म्हणून मी हेही सांगेन की जी देशातली जेंजी आहे म्हणजे यूथ आहे तो जेंजी म्हणजे युवा हा आज मोदीजींच्या बरोबर आहे राहुल गांधीबरोबर नाही आणि त्यामुळे युवकांसाठी या देशातल्या गोरगरीब जनतेसाठी आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी जे काम केलेलं आहे गरिबीला गरीबी हटवण्यासाठी काँग्रेस गरीबी हटाव गरीबी हटाव म्हणायचं पण गरीबी हटली नाही गरीब हटला परंतु पंचवीस कोटी जनतेला गरिबीच्या दारिद्र्य रेषेच्या वर काढण्याचं काम मोदीजींनी केलं आहे आणि या देशाचा विकास अकरा वर्षात झाला तो त्यांना बघवत नाही आणि म्हणूनच एक प्रकारच्या पोटदुखीतून किंबहुना मोदीजींच्या लोकप्रियतेवर जी जेलसी निर्माण झालेली आहे ती ते कुठंतरी त्यांच्या वक्तव्यातून व्यक्त होती आहे आणि परंतु अशा प्रकारचं वक्तव्य करून त्या देशातली जनता देशातला युवा त्याला थारा देणार नाही त्यांची जागा या भारतातल्या एकशे चाळीस कोटी जनतेने दाखवलेली आहे आणि म्हणून मी याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे कारण हे हा एक प्रकारचा देशद्रोह आहे देशाप्रती हे हे कुठल्या कुठलं प्रेम आहे हे देशप्रेम आहे आणि म्हणून देशभक्त आणि देशप्रेमी मोदीजींच्या विरुद्ध हा आकस आहे आणि म्हणून याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे सर दोन हजार अकराला आपण एक आंदोलन केलं होतं आपल्याला सभागृहातून निलंबित देखील व्हावं लागलं होतं आता त्याचं तेच आंदोलनाला यश ये येताना पाहायला मिळते सोमवारी पहिली टाय ट्रायल रन मेट्रोची असणार आहे हां बरोबर आहे वीस पंचवीस वर्षापूर्वी वीस वर्षापूर्वी आम्ही ठाण्यासाठी मेट्रोसाठी आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनामुळे आम्हाला निलंबित देखील व्हावं लागलं होतं त्यावेळेस मुख्यमंत्री आपले पृथ्वीराज तुत्युरा तुत्युरा चव्हाण होते आणि त्यावेळेस आंदोलन करून ही ठाण्याची मेट्रो आम्ही मंजूर करून घेतलेली आहे आणि त्या मेट्रोचं ट्रायल रन या ठिकाणी आ... बावीस तारखेला होणार आहे हे ठाणेकरांसाठी अतिशय सुखद आणि आनंदाची बाब आहे ठाणेकरांना आरामदायी प्रवास या मेट्रोच्या माध्यमातून मिळेल आणि म्हणून त्या आंदोलनाचं फलित या ठिकाणी पाहायला मिळतं आहे थँक्यू